दस का दममध्ये जावेदभाई जागीरदार आपलं स्वागत. काय आज व्यक्त होणार?
मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहेत, कारण मौलाना आझाद मंगल कार्यालय हे सर्वसामान्य लोकांसाठी आपण ते त्याचा मागचा उद्देश होता, बनवण्यामागचा उद्देश होता का मुस्लिम समाजामध्ये असणारे रिक्षा चालवणारे असतील किंवा हातावर काम करणारे असतील, ट्रक ड्रायव्हर असतील, या सर्वांची गरज लक्षात ठेवून आपण ते आज मौलाना आझाद मंगल कार्यालयाचं नियोजन केलेलं होतं. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, ज्यांच्याकडे पैसा असतो तो मोठमोठे मंगल कार्यालयामध्ये आपले लग्न लावतो. एक सर्वसामान्य लोकांसाठी नगरपालिकेने ते सेवा देण्यासाठी हा मंगल कार्यालय उभा केलेला होता. आणि त्याच्या मागं मी फार माझी मेहनत होती या मंगल कार्यालय बनवण्यामागं. त्याच्या जो पाठपुरावा केलेला आहे कागदपत्रांचा, त्याच्यामध्ये माझं एक वर्ष गेलेले आहे मित्रांनो. दुसरा विषय असा होता का सर्वसामान्यांसाठी आपण हे मंगल कार्यालय करीत असताना तर त्यांना जे बेसिक अमाऊंट परवडेल अशा पद्धतीने आपण त्यावेळेस त्याचं भाडं ठर ठरवलेलं होतं. पहिले तीन हजार भाडं ठरवलेलं होतं आणि एक हजार रुपये त्यांचं डिपॉझिट घ्यायचो आपण. आणि दोन हजार सोळा नंतर मी नगरपालिकेत नाही आहे, त्यानंतर नगरपालिकेने चार हजार रुपये भाडा असताना नगरपालिकेने आज नगरपालिकेचा बारा हजार चारशे रुपये काहीतरी आज भाडा आहे नगरपालिकेला. आज नगरपालिकेचा मौलाना मंगल कार्यालयामध्ये आज लग्न लागत नाही जास्त, कारण खाजगी लोकांनी बी रे भाव कमी केले असल्यामुळे ते लोक तिकडे जायला लागले आता. पण हा सर्वसामान्य लोकांसाठी कोणताही नफा न कमवण्याच्या उद्देशामागे शासन नगरपालिकेचा उद्देश असतो की सर्वसामान्य लोकांचे इथं लग्न लावले जातील. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, म्हणून मी वारंवार आपल्याला सांगतो, एक चांगल्या नेतृत्वाची लिडरशिपची समाजाला गरज आहे. कारण त्यानंतर आज बारा हजार चारशे रुपये नगरपालिकेचा भाडा झालेला आहे त्या मंगल कार्यालयाचा. ज्या मंगल कार्यालयाचा भाडा आपण चार हजार रुपये द्यायचे, तीन हजार रुपये भाडा होतो, एक हजार रुपये डिपॉझिट घ्यायचे. असं असताना आज एवढा भाडा झालेला आहे, सर्वसामान्य ते परवडत नाही मित्रांनो. म्हणून मी आपल्याला आश्वासन देतो का येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आपण आपल्याला मला साथ दिली तर आपण ह्या मंगल कार्यालयाचं नवनवीनीकरण करू आणि तिथं एक चांगला अजून सुसज्ज तयार करू त्याला. तिथं भाडे आम्ही मला आपण आपला सर्व शब्द देऊन मी पाच हजार रुपयावर भाडा परत आणून आपल्याला दाखव दाखवणार. कारण सर्वसामान्याचे भावना वेदना काय असतात हे मला माहिती आहे. कारण माझे मित्र आहे जे रिक्षा चालवतात असतील, माझे मित्र आहे, जुने मित्र आहे, किंवा आमच्याकडं माझे ट्रक ट्रान्सपोर्टमध्ये जे काम करणारे लोक आहेत, हेल्पर असतील, सर्वसामान्य लोक असतील, ते सर्व लोक ते परवडत नाही आता साडेबारा हजार रुपये द्यायचे नगरपालिकेला. तर आपल्याला आश्वासन देतो येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये सर्व युवकांना आव्हान आहे का जे असे समाजातले प्रश्न होते, ज्या लिडरशिपला हे करता आले नाही, अशी लिडरशिप किती दिवस तुम्ही सहन करणार? म्हणून चांगल्या लिडरशिप समाजाला द्या. निश्चितच आपल्या समाजाला मी न्याय देण्याचा प्रयत्न करीन, हे डंकेच्या चोटवर आपल्याला सांगतो आणि माझे दोन शब्द संबोधतो.